शांत उभं राहायचं आहे. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस अर्थात आपल्या भारत देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आनंदोत्सव सोहळा आपल्या नयनांनी अनुभवण्यासाठी उपस्थित दहिवड पंचक्रोशीतील सर्व पालकांना, विद्यार्थी मित्रांना मी स्वातंत्र्य दिनाच्या मंगलमय शुभेच्छा देतो. या शासकीय ध्वजारोहणाप्रसंगी उपस्थित आपल्या दहिवड गावचे प्रथम नागरिक तथा सरपंच सौ पुष्पाताई संदीप पवार, उपसरपंच श्री राजाराम फुला ठाकरे, सर्व ग्रामपंचायत सन्माननीय सदस्य, पोलीस पाटील, ग्रामविस्तार अधिकारी, तलाठी, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, सर्व सन्माननीय संचालक मंडळ, दहिवड गावच्या तंटामुक्त समितीचे अध्यक्ष, ग्रामविकास समिती दहिवडचे अध्यक्ष, सर्व सन्माननीय पदाधिकारी, विविध कार्यकारी सोसायटीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी, सर्व कर्मचारी बांधव, सर्व शाळा विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक बांधव, या शासकीय ध्वजारोहणासाठी उपस्थित असलेले आजी माजी सैनिक, पत्रकार बंधू, दहिवड पंचक्रोशीतील सर्व नागरिक, आपणा सर्वांचं या शासकीय ध्वजारोहणासाठी, सर्व महिला वर्ग, विद्यार्थी मित्र, आपणा सर्वांचं या शासकीय ध्वजारोहणासाठी मी स्वागत करतो आणि आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या अनेक शुभेच्छा देतो. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मित्र हो, आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळून आता सत्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहे. या पवित्र दिनी स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतलेल्या स्वातंत्र्य सैनिक, महापुरुष आणि शहीदांच्या स्मृतींना आपण विनम्र अभिवादन करतो. या स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झालेल्या सेनानींच्या शौर्य आणि त्यागावरती आज जो आपण सोन्याचा दिवस पाहिला त्याबद्दल आपण उपकृत होतो. आजचा अठ्याहत्तरावा स्वात आता अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करताना आपणा सर्वांना अत्यंत आनंद होत आहे. प्रत्येक भारतीयाला स्फूर्ती देणारा हा दिवस, प्रत्येक भारतीयाला हर्ष उल्हास व्हावा असा हा दिवस, राष्ट्रभक्ती, राष्ट्रप्रेमाने पुनर्प्रेरित होण्याचा हा दिवस, राष्ट्रीय ऐक्य, एकता आणि अखंडता जपण्याचा आजचा हा दिवस. हे राष्ट्र निशान भारतीय तिरंगा आपल्या अस्मितेचं प्रतीक आहे. स्वतंत्र भारत भारताचं, आपल्या अस्मितेचं, एकतेचं प्रतीक आहे. म्हणून आपण या राष्ट्रध्वजाला सलाम करतो. आजच्या या औचित्यावर उपस्थित असलेल्या सर्व माझ्या बांधवांना आणि विद्यार्थी मित्रांना स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व समजून घेण्याची विनंती करतो. स्वातंत्र्य म्हणजे स्वतःच्या हक्काची जाणीव आणि त्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी आपण तत्पर असलं पाहिजे मित्र. आपल्याला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी काही करावं लागलं नाही, पण जे स्वातंत्र्य मिळालं ते अबाधित ठेवण्यासाठी आपले योगदान कुठे देता येईल हे याची जाण करून घेणं हीच आपली खरी जबाबदारी. स्वतंत्र भारताने स्वातंत्र्यानंतर अनेक क्षेत्रात नेत्रदीपक प्रगती केली, पण पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये भारताची कामगिरी मात्र ऐतिहासिक ठरलेली आहे. हे वर्ष भारतीय कामगिरीवर प्रकाश टाकणारे ठरलेलं आहे. भारताची शान असलेल्या मनु भाकर हिने शूटिंग मध्ये कांस्य पदक, मनु भाकर व सरबजोत सिंग यांच्या संयुक्तरित्या शूटिंग मध्ये नेमबाजीमध्ये कांस्य पदक, स्वप्नील कुसळे यांनी रायफल शूटिंग मध्ये कांस्य पदक, टीम इंडिया यांनी हॉकीमध्ये कांस्य पदक, नीरज चोप्रा यांनी भालाफेक मध्ये रौप्य पदक आणि अमन सेहरावत यांनी कुस्तीमध्ये कांस्य पदक पटकावणाऱ्या या नेमबाज जिगरबाज भारतीय टॅलेंटचं त्रिवार स्वागत स्वागत स्वागत, अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. केंद्र व राज्य सरकारच्या सूचनेप्रमाणे आपण दिनांक तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान हर घर तिरंगा हे मोहीम हे अभियान राबवतो. त्याची सांगता आज सायंकाळी होणार आहे. तेव्हा उपस्थित असलेल्या सर्व बांधवांनी, सर्व ग्रामस्थांनी याची नोंद घ्यायची आहे की आपल्या घरावरचा तिरंगा आपण सन्मानपूर्वकरित्या सूर्यास्तापूर्वी उतरवायचा आहे, त्याचा अवमान होणार नाही, पायदळ येणार नाही याची दक्षता घ्यायची. आजच्या स्वातंत्र्याच्या औचित्यावर आपण सर्व एकत्र येऊया आणि स्वातंत्र्याचं रक्षण करूया. कधीही संपावर न जाणाऱ्या चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस या भारत मातेच्या सेवा करणाऱ्या शूर सैनिकांना सलाम करूया. घ्या तिरंगा नवी लहरू लहरू द्या उंच, घ्या तिरंगा हाती नवे लहरू द्या उंच. जय घोषमुखी जय भारत, जय हिंद, जय भारत, जय हिंद. आजच्या या मंगल आणि पावित्र्य क्षणी आपल्या शासकीय ध्वजारोहण, आपल्या ग्रामपंचायतीचं शासकीय ध्वजारोहण आपल्या दहिवडगावचे सरपंच सौ पुष्पाताई संदीप पवार व उपसरपंच श्री राजाराम फुला ठाकरे यांनी करावं अशी मी आपणा सर्वांच्या वतीने सूचना आणतो.
आताच माझे सहकारी श्री भामरे सरांची सूचना आणली, तिला सर्व ग्रामस्थाच्या वतीने मी अनुमोदन देत आहे.
ध्वजस्तंभाचं औक्षण करता आहेत आजचे मान्यवर सरपंच सौ पुष्पाताई संदीप पवार, समवेत उपसरपंच राजाराम फुला ठाकरे. सर्व विद्यार्थ्यांनी शांतता ठेवायची.